महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रविवार दिनांक 16 फेब्रुवारीपासून खेटा यात्रेला सुरुवात होणार असून त्यासाठीचे नियोजन पश्चिम महाराष्ट्र व्यवस्थापन समिती ग्रामपंचायतच्या वतीने सुरू आहे. कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर असा पायी प्रवासाने रविवारी ज्योतिबाचे दर्शन घेतले जाते. कोल्हापूरच्या श्री अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन श्री ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घातल्याची आख्यायिका सांगितली जाते. हेच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या श्रद्धेने खेटे यात्रेत सहभागी होत आहेत. माघ पौर्णिमेनंतर येणारा रविवार हा पहिला खेटा असतो. रविवार दिनांक 16 फेब्रुवारीला पहिला खेटा भरणार आहे. कोल्हापूर, वडगणे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत येतात. ज्योतिबा डोंगरच्या पायवाटा भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. चांगभलचा गजर डोंगर घाटातून घुमत असतो. रविवार पहाटेपासून मंदिरात भाविकांची दर्शनाला मोठी गर्दी होते. स्थानिक पुजारी, पश्चिम महाराष्ट्र व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायतच्या वतीने डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधासाठी तयारी सुरू आहे. 16 फेब्रुवारी ते 9 मार्च असे 4 रविवार खेटे होणार आहेत. चौथ्या खेटेला भाविक देवाला अभिषेक, पोशाख, नैवेद्य अर्पण करून खेटे यात्रेची सांगता करतात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
येणाऱ्या रविवारपासून पहिला खेटा 16 तारखेला होतो. कोल्हापूर ते ज्योतिबा कोल्हापूरचे भाविक भक्त चालत येतात श्री ज्योतिबांच्या दर्शनाला. त्याच्यानंतर श्री ज्योतिबांचे 5 खेट्यानंतर व अभिषेक करून या खेट्याची सांगता केली जाते. त्याच्यानंतर रविवारी संध्याकाळी 8:30 वाजता देवांचा पालखी सोहळा होतो. पालखी सोहळ्यानंतर 11 वाजता मंदिर बंद होतं. श्री दख्खनचा राजांच्या निद्रेची वेळ असते. त्याच्यानंतर पहाटे 4 वाजता घंटानाद होऊन मंदिर उघडलं जातं. मंदिर उघडल्यानंतर काकड आरती होऊन श्री दख्खनच्या राजांचा सकाळी 8 ते 9 अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर 9 ते 10:30 वाजेपर्यंत श्री अलंकारी पूजा होते. अलंकारी पूजेनंतर 11:30 वाजता देवांची धूप आरती होते. त्याच्यानंतर 3 ते 4 परत नित्यनियमाचा दुपारी अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर परत दुपारी बैठी श्री देवांची अलंकारी पूजा केली जाते. परत संध्याकाळनंतर देवांची रेग्युलर आपली शेजारती करून मंदिर 11 वाजता बंद होतं.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.